नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा विषय घेणार आहोत. तो म्हणजे सर्व फार्मर्सला हा प्रॉब्लेम होतो आपल्या कोंबड्यांच्या बाबतीत आणि पिल्लांच्या बाबतीत. आणि हा बॉयलर्स वगैरे त्यांना जास्त प्रॉब्लेम होत नाही, तर गावरान, कावेरी, सोनाली, RR, IRR, तर ह्या प्रकारच्या कोंबड्या असतात ना, याच्यामध्ये हा प्रॉब्लेम जास्त होतो. आणि छोट्या पिल्लामध्ये आपण जेव्हा ब्रूडिंग करतो तेव्हा हा प्रॉब्लेम जास्त होत असतो. तर मित्रांनो, आज आपण घेणार आहोत तो cannibalism disease, म्हणजे आपल्या भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये म्हणजे चोच मारणे वेंटच्या जागेवर, म्हणजे बीट करतात त्या जागेवर चोच मारतात पिल्लं वगैरे, आणि मोठ्यामध्ये पिसं उपसणं कोंबड्यांची. तर या बाबतीत आपण आज सर्व माहिती घेणार आहोत आणि कशा प्रकारे याच्यावर आपण उपाययोजना करायची आहे, तर तुम्हाला सांगतो. या आणि आपल्या कोंबड्या बघा, एकदम मस्त मी पाणी मारलेलं आहे. तर पाण्याच्या ठिकाणी थंडाव्यासाठी व्यवस्थित आलेल्या आहेत, बसलेल्या आहेत. आणि मित्रांनो, ही म्हणजे मी ज्या व्यक्तीला पिल्लं आपली दिली होती त्यांनी मला कॉल केला होता की असा असा प्रॉब्लेम होतो पिल्लांचं, बीटच्या मागे बीट करतात तिथे जागेवर चोच मारून लाल केलेलं आहे आणि जखम केलेले आहे. आणि पिल्लं दोन त्यांची मेले होते आणि त्यांनी 3-4 अशी साईडला काढली होती. त्यांनी नंतर मला फोन केला, तर त्यांना आपण उपाय सांगितला आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ बनवायचा ठरवला आणि तुमच्यापर्यंत माहिती द्यायचा ठरवला. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी पुरेपूर माहिती सांगतो कशा प्रकारे करायचं आहे ते आपल्याला. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी सांगतो कशा प्रकारे आहे. तर मी तुम्हाला समोरच्या आपल्या कोंबड्या दाखवतच सांगतो, कारण की समोरासमोर कॅमेराचा बोलायला जास्त जमत नाही आहे, त्याच्यामुळं आपलं असंच तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, cannibalism disease म्हणजे चोच वगैरे मारणे, पिसं उपसणे कोंबड्यांची. तर आपल्या इथे सुद्धा आहे. तुम्हाला हा बघा, एक छोटा कोंबडा दिसतोय, याची पिसं उपसलेत. तर हा रोग म्हणजे जाणवला जातो आपल्या कोंबड्यांमध्ये. आणि जास्त जिथे रक्त निघतो म्हणजे बीट करतात त्या जागेवर, तर तिथे चोचं मारतात दुसरे पिल्लं वगैरे. तर मित्रांनो, आपल्याला याचा प्रॉब्लेम काय माहीत आहे का? तर आपण पिल्लं वगैरे घेतो तर आपली जागा बदलणे किंवा म्हणजे पूर्ण मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम असतो आपल्या, आपण जसं वर्क करतो तसं असतं आहे. तर तुम्हाला सांगू का, आता आपल्या सर्व कोंबड्यांना आपण आहे ना पिल्लं जेव्हा ब्रूडिंगला करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण पिल्लामध्ये आपल्याला त्यांना विटॅमिन्सची कमी, सर्व प्रकारचे विटॅमिन्स A, B, C, D म्हणजे हे सर्व प्रकारचे असतील त्या आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम, सोडियम या प्रकारचे कमतरता असल्यामुळे आपल्या पिल्लामध्ये हा प्रकार जाणवला जातो. आणि कसं आहे मित्रांनो, आपण जर एखाद्या पिल्लाला जर वेंटच्या जागेवर झालेलं असेल, रक्त निघालेलं असेल तर सर्व पिल्लं त्याच्यावर चोच मारून त्या पिल्लाला मारून टाकतात आणि त्यांना सवयसुद्धा लागते. तर मित्रांनो, आपल्याला त्यासाठी पूर्ण आपला <clears throat> कोंबड्यांना जागा, आपल्या ब्रूडिंगला जागा व्यवस्थित पिल्लांना असली पाहिजे, पाण्याची भांडी व्यवस्थित असली पाहिजे आणि खाद्याची भांडी व्यवस्थित असली पाहिजेत. तर मित्रांनो, कसं माहिती आहे का, आपले पाण्याची भांडी बनवले जातात ते रेड आणि व्हाईट कलरचेच बनवले जातात, जेणेकरून पिल्लांना तिथे भांडी आपली जास्त असली आणि पाण्याची भांडी जास्त असली तर ते तिथे जाऊन सतत खात असतात. तर त्यासाठी ते भांडे लाल कलरचे असतात, कारण छोटी पिल्लं, मोठी कोंबडे वगैरे लाल कलरवर अट्रॅक्ट जास्त होतात ना. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा तेव्हाच तुम्हाला समजेल. तर याच्यावर आपण उपायसुद्धा सांगणार आहोत, काय प्रॉब्लेम झाला आहे तर. तर तुम्ही पाहू शकता आता माझ्या इथंसुद्धा हा प्रॉब्लेम होता, म्हणजे पिसं उपसणं कोंबड्यांची. तुम्हाला हा कोंबडा दिसत असेल, हे बघा, याचे मागचे पिसं पूर्ण उपसलेले आहेत. तर आता आपण याला विकायला काढलं तर हा दिसायला कसा दिसतो, चांगला दिसत नाही, तर याला आपल्याला भाव भेटणार नाही. आणि आता इथे तुम्ही हा बघा, हा कोंबडा बघता, याचा पण तोच प्रॉब्लेम आहे. आणि आता तुम्हाला चांगला कोंबडा दाखवतो, हे बघा, आता हा चांगला कोंबडा दिसायला बघा किती चांगला रुबाबदार दिसतोय. तर याला आपल्याला भाव पण जास्त भेटतो आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतो. तर तुम्ही पाहिलं आपलं असं प्रॉब्लेम होतो कोंबड्यामध्ये. तर मित्रांनो, आता आपल्याला याच्यावर उपाय म्हणजे असं आहे की आपल्याला खाद्याची भांडी जास्त ठेवणं आहे आणि पाण्याची भांडीसुद्धा जास्त ठेवणं आहे. त्यांना आपल्याला खाद्य चांगलं द्यायचं आहे, म्हणजे मार्केटचे जे खाद्य असतं आपण गोदरेजचं किंवा कोणत्या प्रकारचं घेतो त्याच्यामध्ये सर्व मेडिसिनचे म्हणजे विटॅमिन्स वा सर्व प्रकारचे ॲड केलेले असतात, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होत नाही. आणि पिल्ला आपली छोटी पिल्ला असतात त्याच्यामध्ये त्यांनासुद्धा आपण हे खाद्य दिलं तर तेव्हासुद्धा प्रॉब्लेम होत नाही. आणि मित्रांनो, याचा प्रॉब्लेम जास्त RIR ह्या कोंबड्यामध्ये असतो. तर याला एक उपाय म्हणून चोच असते पिल्लांची कट करायला लागते 15 दिवसांनी. तर 15 दिवसांनी, दर 15 दिवसांनी करायचे. 15व्या दिवशी, 30व्या दिवशी, 45व्या दिवशी, 60व्या दिवशी असं पुढं पुढे चोच कट करत जायचं आहे. तर हा एक उपाय आहे. आणखीन आपल्याला पूर्णपणे कोंबड्यांना जागा पुरेपूर देणं आहे. आणि आता तुम्ही बघितलं असेल हवामान आपलं किती वेळा म्हणजे ऊन असूनसुद्धा पाऊस पडतो, थंडी पडतो, हवामानाचा बदल होतो, त्याच्यामुळंसुद्धा आपल्या कोंबड्यांना हा त्रास होतो. आणि आपला लिटर जेव्हा ओला झाला किंवा जास्त घाण झाली असेल तेव्हासुद्धा हा प्रॉब्लेम होतो. तर मित्रांनो, तुम्ही ह्या गोष्टींवर सर्व लक्ष द्यायचं आहे. आणि तर तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे वेंटच्या मागे जी जागा असते तर तिथे पूर्ण चोच मारून जखम केलेली असते. हे पूर्ण पहा तुम्ही. आणि दुसरं म्हणजे हे बघा, पंख जिथे लागलेला आहे तिथे सुद्धा पिसं उपटून पिल्लांनी कोंबड्याने म्हणजे त्यांचं पूर्ण जखम केलेली आहे. तर हे असं आढळलं जातं. तर मित्रांनो, हे बघा माझे कोंबडे आहेत. तर माझं असं झालं मित्रांनो फार्मवर की कोंबडे जास्त झालेले आहेत आणि कोंबड्या कमी आहेत, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. पिसं उपसतात सर्व, म्हणजे एकमेकाचे पाठलाग करून पिसं उपटतात आणि एका कोंबडीला 4 ते 5 कोंबडे जातात आणि धरतात आणि त्यांच्या एकमेकांची मारामारी होते आणि तसा हा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे आपल्या कोंबड्यांचा हा पिसांचा प्रॉब्लेम होतो. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी पूर्ण सांगितलेलं आहे कशामुळे हा प्रॉब्लेम होतो आणि काय करायला पाहिजे ते आता तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला एक ट्यूब येते, हायमॅक्स म्हणून ट्यूब येते, ती ब्लॅक कलरची असते. तर ती ट्यूब आपल्याला कंपनीने जेणेकरून काली कलरची ट्यूब बनवलेली असते, म्हणजे आतमध्ये पेस्ट असते ते ब्लॅक कलरचं असते. तर कंपनीने असं बनवलेलं आहे की ते काल्या कलरवर आपण जर जखमेवर लावलं तर काल्या कलरवर पिल्लं चोच मारत नाहीत आणि त्याचा खूप फायदा होतो आपल्याला. आणि दुसरं म्हणजे एक गोळी आहे, सेप्स्ट्रॉन गोळी आहे. तर ती गोळी आपल्याला एक गोळीचे 4 भाग करून एक भाग सकाळी, एक भाग संध्याकाळी असे 3 ते 4 दिवस द्यायचा. आणि आपली पिल्लं आहेत ती साईडला ठेवायचं. आणि जर छोटे पिल्ले असतील तर आपल्याला एका गोळीचं पाण्यामध्ये टाकून 100 पिल्लांना द्यायचं आहे, म्हणजे जास्त, कारण सर्व पिल्लांना आपल्याला प्रॉब्लेम झालेला नसतो, आपल्या फक्त 5 ते 6 पिल्लांना प्रॉब्लेम झालेला असतो. त्या हिशोबाने आपल्याला त्या कोंबडीला आपल्याला पिल्लांना गोळी द्यायची आहे आणि ते 4 ते 5 दिवसामध्ये चांगले होतात. आणि मित्रांनो, हे आता तुम्हाला मी उपाय सांगितले. आता तुम्हाला तर हे बघा मित्रांनो, ही आपली पिल्लं आहेत, ब्रूडिंगला ठेवली आहेत. किती चांगल्या प्रकारची पिल्लं आहेत. आपण इथे त्यांना मेडिसिन टाकलेलं आहे पाण्यामध्ये आणि खाद्य तुम्ही बघू शकता, आपलं प्री स्टार्टर आहे. आणि मेडिसिन टाकल्यामुळे तुम्ही पाणी बघत असाल कसा पिवळ्या कलरचा झाला आहे. आणि मित्रांनो, पिल्लं किती छान आहेत, 59 पिल्लं आहेत. तर यातील एक सुद्धा पिल्लू आपला मेलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता जवळून एकदम. तर मित्रांनो, हे ट्रेनिंगचं सर्व परिणाम आहे, म्हणून तुम्हाला सांगतो ट्रेनिंग घेत जा, त्याच्यामुळे तुमचा फायदा होईल. आणि आपले सर आहेत उमेश पाटील सर, ते सुद्धा ट्रेनिंग घेतात, तर तुम्हाला त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देईन. आणि मित्रांनो, ट्रेनिंग घेतलेले हेच फायदे असतात, म्हणून तुम्हाला मी सतत सांगत असतो की ट्रेनिंग घेत जा. तर ही बघा पिल्ले कशी की खूप छान सुंदर असे ॲक्टिव्ह आहेत, ओरिजिनल गावठी पिल्ले. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि ananya farm चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो.